नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मी व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. खास करून आमच्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कारण का तर आपल्याला या योजनेचा लाभापासून आपण वंचित राहू शकाल. या आपण जर फार्मर I D काढली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यायचा प्रयत्न करा. कारण फार्मर I D जर काढली नाही तर आपल्याला पीक कर्ज, नवीन पीक कर्ज, पीक कर्ज माफी अशा योजनेपासून वंचित राहायची शक्यता आहे. आणि ही नव्याण्णव टक्के खरी माहिती आहे. खोट्या माहितीला बळी पडू नका. आपलं चॅनल असं आहे की आपल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपलं चॅनल धावून जा धावून जाणार आहे. तर मी सांगतो तुम्हाला, फार्मर I D काढल्याशिवाय आपल्याला लाभ मिळणार नाही. लाभ घेण्यासाठी आपल्याला फार्मर I D card काढलंच पाहिजे. चला आता एकोणीसवा हप्ता आपल्याला मिळणारच आहे. फार्मर I D काढली नसेल तर मिळणार आहे, काढली असेल तरी पण मिळणार आहे. पण इथून पुढचा जे योजनेचे लाभ आहेत, अनेक लाभ आहेत शेतकऱ्यांसाठी, जसे की आता पीक विमा, पीक कर्ज, कर्जमाफी. आपला फार्मर I डीमध्ये संपूर्ण डाटा ॲड करण्यात येणार आहे. आपला गट क्रमांक, आपलं लोकेशन, शेताचं संपूर्ण माहिती. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर पी एम किसानसाठी नोंदणी केलेले असेल तर ॲग्रोस्टॅक नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांसाठी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर पी एम किसानसाठी नवीन ॲप्लिकेशन जर केली असेल, नवीन नोंद जर केली असेल तर त्यासाठी ॲग्रिस्टॅकची नोंद बंधनकारक करण्यात आली आहे. त्यांना तात्काळच ॲग्रिस्टॅक कार्ड काढून घेतलं पाहिजे. अशा शेतकऱ्यांनी आत्ताच्या आत्ता आपण ॲग्रिस्टॅक कार्ड काढलं तरच तुम्हाला एकोणीसवा हप्ता मिळेल अथवा हप्ता मिळणार नाही. आणि पुढील काही बाबी आहेत की ॲग्रिस्टॅकशिवाय ॲग्रिस्टॅक नोंदणी बंधनकारकच करण्यात आलेली आहे. ॲग्रिस्टॅकमध्ये आपल्या जमिनीचा बायोडाटा संपूर्ण ॲड करण्यात आलेला आहे. आपलं गट क्रमांक, किती क्षेत्र आहे, एका कार्डावर संपूर्ण काम आहे, एका कार्डावर संपूर्ण लाभ मिळू शकणार आहेत यानंतर. आणि हे कार्ड तुम्ही काढलंच पाहिजे. नव्याण्णव शंभर टक्के तर तुम्ही काढूनच घ्या. कुणाला बी कोण्याही खोट्या माहितीला बळी पडू नका. आणि आता यानंतर पी एम किसानचा हप्ता, यानंतर पी एम किसानचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, या कार्डाशिवाय मिळणार नाही. फार्मर I डीशिवाय तुम्हाला पी एम किसानचा समोरचा हप्ता, वीसवा हप्ता मिळणार नाही. आणि पीक विमा, पीक कर्ज, कर्जमाफी या योजनेपासून तुम्ही स्वतःहून वंचित राहू शकाल. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. ॲग्रिस्टॅक ॲग्रिस्टॅक हे असं कार्ड आहे की त्याच्यात आपल्या संपूर्ण जमिनीचा बायोडाटा ॲड आहे.
त्या बायोडाटावर आता आपल्याला कुठेही काही डॉक्युमेंट घेऊन हिंडायची गरज नाही. एका कार्डावर अनेक योजनेचे लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. ते कार्ड आणि रिलीज व्हायले नाहीत, पण इथून नंतर येतील. त्याचे लाभ बघू पाहूया. पीक विमा, पीक कर्ज, कर्जमाफी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, इतर अनुदान, हमीभाव खरेदी केंद्र, हे संपूर्ण यासाठी आपल्याला हा कार्ड लागणार आहे. फार्मर I D जे आहे ते या माहिती आपल्याला या कामासाठी फार्मर I D शंभर टक्के लागणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फार्मर I D काढला नसाल तर काढून घ्या. सी एस सी सेंटरवर उपलब्ध आहे, त्याच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, किंवा आपल्याला ऑफलाईन काढायचं झालं तर आपल्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून तुम्ही ऑफलाईन काढू शकता. त्याच्यासाठी डॉक्युमेंट आपल्याला नमुना नंबर आपल्याला जे जमिनीचा सातबारा लागतो तो घेऊन जायचा आहे आणि आधार कार्ड घेऊन जायचं आहे. सर्वात सोपं माहिती म्हणजेच की आपल्याला सी एस सी I डीहून पण फार्मर I D काढता येते आणि फार्मर I D काढल्याशिवाय इथून पुढे लाभ मिळणार नाही किंवा तुमचे जे येणारा हप्ता किंवा कोणता अनुदान, इतर अनुदान या फार्मर I डीशिवाय मिळणार नाही. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि हा फार्मर I D card काढून घ्यायचा प्रयत्न करा. काढून तर शंभर टक्के तुम्ही घ्याच, कारण का तर तुम्हाला आपल्याला आता शेतकऱ्यांना अनेक लाभ मिळाले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर लगेच करून घ्या. धन्यवाद.